नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहोत तुमच्यासाठी चॅलेंजिंग क्वेश्चन. हो मित्रांनो, चॅलेंजिंग प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणजे एक तुम्हाला दिलेले काही गायी किंवा कोंबड्या दिलेले राहील, त्यांचे 4 पाय, कोंबडीचे 2 पाय, अशा प्रकारचे हे जे उदाहरणे आहे हे उदाहरणे तुम्हाला दिलेले आहे राहील आणि तुम्हाला तिथे किती कोंबड्या आहे आणि किती गायी आहे हे तुम्हाला सांगावे लागेल. ठीक आहे, जसा की हा प्रश्न क्रमांक 1 बघा, एका शेतात काही कोंबड्या आणि काही गायी आहे. ठीक आहे, एका शेतामध्ये काही कोंबड्या, आता आपणास माहीत आहे की कोंबडी आणि गाई यांना प्रत्येक प्राणी बघा, माणूस असा कुठले प्राणी असू द्या, प्रत्येकांना एकच डोके असते हे आपणास माहीत आहे. ठीक आहे, म्हणजे यांना डोके किती असतात, प्रत्येकांना एक असतात. आणि कोंबडींना पाय, कोंबडीला पाय असतात 2, गाईला पाय असतात 4. ठीक आहे, हे आपणांना सर्वांना माहीत आहे. तर याच्याच आधारे आपण हे जे उदाहरणे आहे हे उदाहरण अतिशय शॉर्ट ट्रिक्सनं आपण याला सॉल्व करणार आहोत. तर बघा, प्रश्न काय म्हणतो की एका शेतामध्ये काही कोंबड्या आणि काही गायी आहे, त्यांच्या पायांची संख्या 140 आहे. आता कोंबडी आणि गाय यांना जेवढे काही पाय आहे, ठीक आहे, कोंबडीचे पाय आणि गाईचे पाय, या सर्व कोंबडी आणि गायचे पायांची बेरीज किती आहे मित्रांनो, 140 आहे. ठीक आहे, त्यांच्या पायांची संख्या किती आहे, 140 आहे. टोटल पाय किती, 140 आहे. आणि त्यांच्या डोक्यांची संख्या 45 आहे. डोक्यांची संख्या किती आहे, 45 आहे. ठीक आहे, इथे प्रत्येकी डोके किती असते प्रत्येकांना, कोंबडी म्हणा गाय म्हणा, जो कोणता प्राणी दिला असेल त्या प्राण्यांना प्रत्येकी एक डोकं असते. ठीक आहे, पण येथे या टोटल कोंबडी आणि गाय यांच्या टोटल डोक्यांची संख्या किती दिली आहे, 45 दिली आहे. तर शेतात किती कोंबड्या आहे हे तुम्हाला सांगायचं आहे. ठीक आहे, तर अतिशय सोपा प्रश्न आहे. बघा, तुम्हाला सूत्र काय वापरायचं आहे मित्रांनो, तुम्हाला लिहायचं आहे पाय भागिले 2 वजा डोके. या सूत्राचा वापर करून आपण हे जे उदाहरण आहे हे विधीने 5 ते 10 सेकंदात सॉल्व करणार आहोत. बघा, आता टोटल पाय किती आहे मित्रांनो, टोटल पाय आहे, टोटल पाय दिले आहे इथे 45. ठीक आहे, टोटल पाय दिले 140. ठीक आहे, टोटल पाय किती दिले आहे, 140 दिले आहे, भागिले 2 वजा टोटल डोके किती दिले आहे, 45 दिले आहे, मग 140 भागिला 2 म्हणजे 70 वजा 45 म्हणजे किती रे मित्रांनो, हे येतात 25. ठीक आहे. आता बघा, प्रत्येकांचे डोके 45, प्रत्येकाचं डोके 1 याप्रमाणे डोके किती दिले आहे, 45 दिले आहे. मग मला एक सांगा, एक संख्या जर 25 येत असेल तर दुसरी संख्या किती येईल, 20 येईल. ठीक आहे. नेहमी गाईचे तुम्हाला विचारले काय आहे तर कोंबडी किती, शेतात कोंबड्या किती. मला एक सांगा, हे आहे 45, गाई आपण याला पकडूया 25, गाई किती 25 आणि कोंबड्या पकडूया 20. कोंबड्या काय पकडूया आपण, गाई 25 आणि कोंबडी 20. ठीक आहे. आता तुम्ही म्हणाल की 25 आपण गाईलाच का म्हटलं आणि 20 कोंबड्यांना का म्हटलं. नेहमी लक्षात घ्या, येथे पायांची संख्या किती आहे, 140 आहे. याचा अर्थ असा की गाई येथे सर्वात जास्त आहे. ज्याचे पाय म्हणजे ज्या प्राण्यांचे जास्त पाय, जसं इथे गाईचे पाय 4 असतात आणि कोंबड्यांचे पाय 2 असतात. मग याचा अर्थ असा की कोंबड्या कमी आहे आणि गाई जास्त आहे. कोंबड्या कमी आहे आणि गाई जास्त आहे. मग मला एक सांगा, 45 म्हणजे 25 आणि 20, 20 आणि 25 म्हणजे 45. ठीक आहे. आपले हे जे 25 आलं आहे तर 45 मधून 25 गेल्यास 20 राहतात. मग याच्यात जास्त संख्या कोणाची आहे रे, जास्त 25 आहे. मग जास्त संख्या कोण, गाई. कोंबड्या किती, 20. तुम्हाला विचारलं आहे की कोंबड्यांची संख्या किती, प्रश्नामध्ये तुम्हाला विचारलं आहे की कोंबड्यांची संख्या किती, तर तुम्हाला मित्रांनो लिहावं लागेल कोंबड्यांची संख्या 20 आहे. ठीक आहे. कोंबड्यांची संख्या किती आहे, 20 आहे. आणि अशा प्रकारचा हा प्रश्न क्रमांक 1 आहे. तुम्हाला जर गाईची विचारली असती, गाईची संख्या विचारली असती तर तुम्हाला गाय लिहावं लागली असती 25. ठीक आहे. हा प्रश्न बघा परत आपण एकदा व्यवस्थित समजून घेऊया. तर बघा प्रश्न काय म्हणतो, एका शेतामध्ये काही गाई आणि काही कोंबड्या आहे, त्यांच्या पायांची संख्या 140 आणि डोक्यांची संख्या 45 आहे, तर कोंबड्यांची संख्या किती आहे असं तुम्हाला हा प्रश्न विचारलेला आहे. अत्यंत सोपा आहे. इथे सूत्र वापरायचं आहे तुम्हाला, पाय भागिले 2 वजा डोके बरोबर पाय किती रे मित्रांनो? पाय आहे 140 भागिले 2 वजा डोके किती आहे? 45 आहे. 140 भागिले 2 म्हणजे 70 वजा 45 म्हणजे किती? 25. ठीक आहे, मग मला एक सांगा, डोके आहे 45 म्हणजेच टोटल प्राण्यांची संख्या आहे 45. त्यापैकी जर 25 ही संख्या आपण 45 मधून वजा केल्यास किती येतात? 45 मधून जर आपण 25 वजा केल्यास 20 येतात. ठीक आहे, मग आता आपल्याकडे 25 आणि 20 अशा दोन संख्या आहे. जास्त संख्यांना म्हणायचं जास्त पाय असणाऱ्या प्राणी. आता जास्त पाय कोण आहे इथे? गाई आहे. आणि कमी पाय असणारा प्राणी कोण आहे? कोंबडी आहे. ठीक आहे, म्हणजे मित्रांनो तुम्हाला प्रश्न विचारला आहे की कोंबड्यांची संख्या किती, तर कोंबड्यांची संख्या तुम्हाला लिहायची आहे 20. तुम्हाला जर प्रश्न असा विचारला असता की गाईची संख्या किती, तर गायीची संख्या तुम्हाला 25 लिहावं लागली असती. ठीक आहे, तर हा होता प्रश्न क्रमांक 1, अत्यंत सोपा प्रश्न होता. आता याच्याच आधारे आपण आणखी काही प्रश्न बघूया. तर बघा प्रश्न क्रमांक दुसरा, प्रश्न क्रमांक दुसरा सुद्धा प्रश्न क्रमांक पहिल्याप्रमाणेच आहे. एका शेतात काही गाई आणि कोंबड्या आहे. ठीक आहे, एका शेतामध्ये काही गाई आणि म्हणजे काही प्रमाणात गाई आहे आणि काही प्रमाणात कोंबड्या आहे. ठीक आहे, त्यांच्या पायांची संख्या 220 आहे. पायांची संख्या आहे 220 आणि डोक्यांची संख्या आहे, डोक्यांची संख्या तुम्हाला दिली आहे 70. तर शेतात किती कोंबड्या आहे? ठीक आहे, डोक्यांची संख्या दिली आहे 70, तर कोंबड्या तुम्हाला विचारलेल्या आहे. टोटल कोंबड्या किती असा तुम्हाला प्रश्न केलेला आहे आणि अत्यंत सोपा प्रश्न आहे. आपलं सूत्र काय आहे? पाय भागिले 2 वजा डोके. ठीक आहे, मग पाय किती आहे रे मित्रा? पाय आहे 220 भागिले 2 वजा डोके किती आहे? 70 आहे. मग 220 भागिले 2 म्हणजे 110 आणि 110 मधून 70 वजा केल्यास किती येतात? 40 येतात. ठीक आहे, मग मला एक सांगा मित्रांनो, टोटल प्राण्यांची संख्या, आता डोके 70 दिले असल्यामुळे टोटल प्राण्यांची संख्या आहे 70. मग टोटल प्राण्यांची संख्या जर 70 असेल त्यापैकी एक संख्या जर 40 असेल तर दुसरी संख्या किती राहील? 30 राहील. दुसरी संख्या कोणती? टोटल संख्या आहे 70, त्याच्यातली एक संख्या 40 तर दुसरी किती राहील? 70. दोघांची बेरीज किती यायला पाहिजे? 70 यायला पाहिजे. मग मोठी संख्या म्हणजे कोण? जास्त पाय असलेले प्राणी. आणि लहान संख्या म्हणजे कोण? कमी पाय असलेले प्राणी. तुम्हाला येथे कोंबड्यांची संख्या विचारली आहे, मग कोंबड्यांची संख्या किती आहे? कोंबड्यांची संख्या तुम्हाला 30 येथे लिहायची आहे. ठीक आहे, अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. आता यावरच आधारित आणखी एक प्रश्न बघूया. प्रश्न असा आहे मित्रांनो, एका शेतामध्ये काही कोंबड्या आणि काही गायी आहे. ठीक आहे, टोटल शेतामध्ये प्राणी आहे. आता ते किती आहे हे आपणास माहीत नाही, पण त्यांच्या डोक्यांची संख्या 30 दिली आहे. डोक्यांची संख्या किती आहे? डोक्यांची संख्या 30, म्हणजे याचा अर्थ असा होतो की त्या शेतामध्ये टोटल प्राणी किती आहे? 30 आहे. त्यापैकी काही गायी आहे आणि काही कोंबड्या आहे. त्यांच्या डोक्यांची संख्या 30 आहे व त्यांच्या पायांची संख्या 94 आहे. टोटल पाय किती? पाय आहे 94. तर तुम्हाला शेतामध्ये किती कोंबड्या आहे असं विचारलेलं आहे. ठीक आहे, किती कोंबड्या आहे, किती कोंबड्यांची संख्या आहे ते तुम्हाला इथे विचारलं आहे. आणि या प्रश्नाला पाहता क्षणी सॉल्व करता येते. बघा काय करायचं, पाय भागेला 2 करायचं, म्हणजे 94 भागेला 2 किती होतात? 47 होतात. 47मधून 30 वजा केल्यास, 47मधून 30 वजा केल्यास किती येतात? 17 येतात. ठीक आहे, आणि 30 आहे म्हणजे एक संख्या जर 17 असेल तर दुसरी संख्या किती राहील? 13 राहील. मोठी संख्या गाय आणि छोटी संख्या कोंबडी. तुम्हाला इथे कोंबड्याची संख्या विचारली आहे, म्हणजे कोंबड्यांची संख्या किती होत आहे मित्रांनो? 13 येत आहे. ठीक आहे, अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. आता हे झाली आपली short tricks, म्हणजे आपण हे जे उदाहरण आहे हे मनातल्या मनात सॉल्व्ह करून 5 ते 10 सेकंदात याचं उत्तर येते. ठीक आहे, पण हेच जर तुम्हाला व्यवस्थित समजून सांगायचं असेल तर काय करायचं, आपलं सूत्र आहे पाय भागिले 2 वजा डोके. पाय किती रे मित्रा? पाय टोटल आहे 94 भागिले 2 वजा डोके किती आहे? 30 आहे.
94 भागेला 2 म्हणजे किती? 47 वजा 30 म्हणजे किती? 17. ठीक आहे. आता टोटल डोके किती आहे आपल्याकडे? 30 आहे. टोटल प्राण्यांचे डोके किती आहे? 30 आहे. मग 30 पैकी जर एक संख्या 17 असेल तर दुसरी संख्या किती राहील? 13 राहील, कारण की या दोघांची बेरीज 30 यायला पाहिजे. मग मोठी संख्या जास्त पाय असलेले प्राणी, मग जास्त पाय कोणाचे आहे? गाईचे. कमी पाय कोणाचे आहे? कोंबडीचे. तुम्हाला विचारलं आहे कोंबडीचे पाय किती, कोंबडीची संख्या किती, तर कोंबडीची संख्या किती मित्रांनो? 13. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. ठीक आहे. आता बघा, आता थोडा वेगळा प्रश्न आपण घेऊया. प्रश्न असा आहे, तर प्रश्न असा आहे, एका मैदानावर काही 3 चाकी रिक्षा व काही मोटरसायकली आहे. ठीक आहे. आता आपण इथे लिहूया 3 चाकी रिक्षा आणि या आहे मोटरसायकली. ठीक आहे. आता रिक्षा आपण इथे गृहीत धरूया की रिक्षांना नेहमी किती असतात? पाय 3 असतात आणि मोटरसायकलला पाय किती असतात? 2 असतात. किती पाय म्हणजेच चाके आपण इथे गृहीत धरूया. तो मोटरसायकलीला त्यांच्या चाकांची एकूण संख्या आहे 45. ठीक आहे. त्यांच्या चाकांची संख्या आहे 45 आणि हँडलची संख्या आहे 19. आता मला एक सांगा मित्रांनो, आपलं हे जे सूत्र होतं पाय भागेला 2 वजा डोके, पाय म्हणजेच काय? चाक भागिले 2 वजा डोके म्हणजेच काय? हँडल. हे सूत्र इथे लागणार नाही. आता तुम्ही म्हणाल का? येथे यांचे पाय, पाय म्हणजेच काय? चाक, पाय म्हणजेच काय? चाक. चाक दिलेले आहे तुम्हाला 45, चाकांची संख्या किती दिली आहे? 45 आणि हँडलची संख्या दिली आहे 19. आता ह्या दोन्ही संख्या कशा आहे? विषम आहे. दोन्ही संख्या विषम असल्यामुळे येथे 2 न भाग जाणार नाही. हेच जर या संख्या जर सम असत्या तर आपण या सूत्राचा वापर काढून याचं उत्तर काढलं असतं. पण येथे बघा, हे जे आहे हे तुम्हाला जे अंक दिले आहे चाकांची आणि हँडलची संख्या हे तुम्हाला विषम दिले आहे. विषम दिले असल्यामुळे हे सूत्र येथे लागणार नाही. मग आपल्याकडे याचं दुसरं सूत्र आहे. बघा, याला सॉल्व करण्याची आपल्याकडे दुसरी पद्धत आहे. पद्धत अशी आहे मित्रांनो की बघा, रिक्षा आणि मोटरसायकल, रिक्षा आणि मोटरसायकल यांची पाय म्हणजेच किती, म्हणजेच काय मित्रांनो? चाक.
आणि हँडल म्हणजे काय? डोके. हँडल म्हणजेच काय? डोके. यांची संख्या तुम्हाला दिली आहे. हँडलची संख्या दिली आहे 19. त्यांच्या दोघांची मिळून किती संख्या दिली आहे? 19 दिली आहे. आणि त्यांच्या चाकांची संख्या दिली आहे 45. आता आपणास माहीत आहे रिक्षा, थ्री व्हीलर रिक्षाला 3 चाके असतात, मोटरला 2 चाके असतात. मग आपलं समीकरण बघा काय होईल, रिक्षा आणि मोटरसायकल यांच्या हँडलची संख्या दिली आहे 19 आणि रिक्षाला 3 चाके असतात, मोटरसायकलला 2 चाके असतात आणि याची टोटल संख्या दिली आहे 45. ठीक आहे, आता हे झाले आपले समीकरणे. या समीकरणाला आपण सोडवूया. ठीक आहे, मग सोडवण्यासाठी आता बघा, एक तर आर इथे 3 आहे, 3ला आर आहे, इथे 3ला मल्टिप्लाय करा किंवा येथे यमला 2 लागून आहे तर इथे 2न मल्टिप्लाय करा, काही करू शकता. समजा आपण याला 2न मल्टिप्लाय केलं तर किती होईल रे मित्रा? याला पहिल्या हे झालं समीकरण 1, हे झालं समीकरण 2. आता समीकरण 2ला, समीकरण 1ला जर आपण 2न गुणलं तर किती येईल? 2 गुणिले आर, 2 आर. ठीक आहे, अधिक मी याला थोडं खाली लिहितो, 2 गुणिले आर म्हणजे 2 आर, 2 गुणिले यम म्हणजे 2 यम बरोबर 19 गुणिले 2 म्हणजे किती? 38. हे झालं आपलं समीकरण 3. आता आपण समीकरण 2 आणि समीकरण 3ची काय करूया? वजाबाकी. वजाबाकी करताना हे प्लस आहे, इथं झाला मायनस, हा झाला प्लसचा मायनस, हा झाला मायनस. मग 3 आरमधून 2 आर गेल्यास 1 आर राहिला, 2 यम 2 यम वज कॅन्सल आणि 45मधून 38 गेल्यास किती येतात? 7 येतात. किती येतात? 7. म्हणजेच रिक्षा किती आहे? 7 आहे. रिक्षा किती आहे? 7 आहे. म्हणजे तुम्हाला मोटरसायकल किती आहे ते काढायचं आहे. मग आपलं समीकरण काय रे मित्रा? आर अधिक यम, रिक्षा अधिक मोटरसायकल बरोबर किती आहे? 19 आहे. जर रिक्षा 7 असेल तर मोटरसायकल किती राहील? मोटरसायकल राहील 19 वजा 7 म्हणजेच 12. म्हणजे तुम्हाला येथे मोटरसायकलची संख्या विचारली आहे मित्रांनो. मोटरसायकलची संख्या किती येत आहे? 12 येत आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचे या व्हिडिओमध्ये आपण चॅलेंजिंग प्रश्न म्हणजे कोंबड्यांची पाये किती, गायींचे पाये किती, हे कसे काढायचे, त्याचं शॉर्ट फॉर्म काय आहे, सूत्र काय आहे, ते आपण इथे बघितलं. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण आणखी काही प्रकारामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.